आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महाफेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे आणि शाखा.
बिळूर ता.जत जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद निवडणुकीसाठी अनेक नेत्यांची व कार्यकर्त्यांची भाऊगर्दी. येत्या डिसेंबरमध्ये होऊ घातलेल्या मिनी मंत्रालय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जत तालुक्याचे लक्ष वेधून घेणारा बिळूर तालुका जत येथील जिल्हा परिषद मतदारसंघात यावेळी भाजप विरुद्ध काँग्रेस असा थेट संघर्ष पाहण्यास मिळणार आहे. बिळूर जिल्हा परिषद मतदारसंघात 9 गावांचा समावेश आहे. बिळूर, वजरवाड, एकुंडी, खिलारवाडी, साळमळगेवाडी, उमराणी, सिंदूर, बसरगी, गुगवाड अशी गावे आहेत. बिळूर जिल्हा परिषद मतदारसंघ हा ओबीसी महिला आरक्षित असल्यामुळे भाजपकडून यावेळी डॉक्टर शिल्पा रविकुमार जीवानवर, सारिका गुरुबसू कायपुरे, अश्विनी अर्जुन धोडमाळ, शांताबाई गुरुबसू माळी, शीतल राजू कोटगोंड, सुमित्रा संगय्या स्वामी या नावाची जोरदार चर्चा आहे. तसेच माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्राजक्ता नंदकुमार कोरे हे पण या मतदारसंघात इच्छुक असून तेही या ठिकाणी चाचपणी करत आहेत. काँग्रेस पक्षाकडून अजून कुठल्याही नावाची चर्चा नसून ऐनवेळी पत्ते ओपन करण्याची शक्यता आहे. विशेष करून माजी सरपंच भैराप्पा मासाळ यांची कन्या विद्यमान ग्रामपंचायत सदस्य सुरेखा कल्लाप्पा कराचुरे या नावाची जोरदार चर्चा असून ते कुठल्या पक्षातून निवडणूक लढविणार याकडे संपूर्ण मतदारसंघाचे लक्ष लागून राहिले आहे. राजकारणात काही होऊ शकते. जिल्हा परिषदेचे उमेदवारी मिळावी यासाठी भाजपचे एक उमेदवार काँग्रेस पक्षाच्या संपर्कात असून काँग्रेस पक्षाचा एक उमेदवार भाजपच्या संपर्कात आहे. बिळूर पंचायत समिती मतदारसंघातून भाजप पक्षाकडून लक्ष्मण जखगोंड, नागनगोडा पाटील, बसगोंडा जाबगोंड, अण्णासाहेब गडीकर, चिदानंद चौगुले, अनिल पाटील, रवींद्र खलाटी, पिरुकोळी, आप्पासाहेब भाविकट्टी या नावाची जोरदार चर्चा आहे. काँग्रेस पक्षाकडून बसवराज घेची, रविकुमार पाटील, संगप्पा पाटील, प्रशांत ठक्कनावर, प्रमोद कोटगोंड, निंगोंडा बिराजदार या नावाची चर्चा आहे. उमराणी पंचायत समिती मतदारसंघातून भाजपकडून रेखा चंद्रकांत बामणे, कांता देवेंद्र कांबळे, जयश्री शामराव कांबळे, सारिका वसंत कांबळे, रुपाली अनिल धोडमणी या नावाची चर्चा आहे. काँग्रेस पक्षाकडून सौ राचव्वा धननामण्णा धोडमणी, वैजंता राजाराम सन्नके, अंबिका धुंडाप्पा कांबळे या नावाची चर्चा आहे. एकंदरीत भाजपचे विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर व काँग्रेसचे माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांचे विशेष लक्ष बिळूर जिल्हा परिषद मतदारसंघ व पंचायत समिती मतदारसंघात असून उमेदवारांची खास सध्या सर्वे सुरू आहे. त्यामुळे एकंदरीत या परिसरातील वातावरण चांगलेच तापले असताना सध्या अनेक उमेदवारांनी या मतदारसंघात घरोघरी जाऊन आपली चाचपणी सुरू केली आहे. तसेच माजी आमदार विलासराव जगताप यांनीही या मतदारसंघावरती विशेष लक्ष केंद्रित केले असून तेही सध्या या मतदारसंघात कोणत्या गावात कोणत्या गटात कोण उमेदवार आहे, काय आहे याची सध्या चाचपणी सुरू केली असून त्यांनी अद्यापही पत्ते ओपन केलेले नाहीत. त्यामुळे या मतदारसंघात विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर, माजी आमदार विक्रम सावंत, विलासराव जगताप या तीन नेत्यांनी विशेष लक्ष केंद्रित या मतदारसंघात केले असले तरी काँग्रेसचे माजी आमदार विक्रमसिंह सावंत, विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर या दोन नेत्यांच्यातच यावेळी या मतदारसंघात मोठी चढाओढ लागली असून याकडे संपूर्ण बिळूर मतदारसंघाचे लक्ष लागून राहिले आहे. Sanjay Kotgon, TV1 Marathi news, Bilur.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.